सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधू ही काकूला म्हणते की काकू, तुम्ही असं कधीच करणार नाही आणि तुमच्या आतमधून खरंच खूप प्रेम आहे. तुम्ही वरवरून जरी खूप कडक असल्या ना, तुम्हाला खूप तुम्ही रागीट असल्याचे दाखवत असला ना, तरी आतमधून तुम्ही खूप प्रेमळ असल्याचे आता सिंधू ही काकूला सांगते. राघव म्हणतो की काकू, तू अन्वीची अजिबात काही काळजी करू नकोस, मी तिच्या कायम सोबत आहे. राघवने सुद्धा जबाबदारी घेतल्याचे बघून आणि सिम्हाचा तो आता आपल्यावरचा जीव बघून पटकन आता रडतच अन्वी ही सिंधूला मिठी मारते, तर सिंधू ही अन्वीला कुरवाळू लागते. तर आता काकू ही अन्वीकडे बघत असते. काकूला लगेच सिंधू म्हणते की काकू, मला फक्त 24 तास द्या, 24 तासात मी अन्वीचा हा प्रश्न तुम्हाला सोडूनच दाखवीन. इकडे आता लगेच विभावरी म्हणते की गुन्हेगाराला सतत पुढे पुढे करायची सवय असते आणि तुझा या घराशी काहीच संबंध नाही आहे सिंधू, तेव्हा उगाच तू पुढे पुढे करू नकोस. विभावरी म्हणते की नंतर उलट काहीतरी घोळ घालू शकशील आणि तुला वाटतंय ना तेवढं सोपं प्रकरण हे नाही आहे, असं आता विभावरी सिंधूला बोलते. तर आता सिंधू म्हणते की माहिती आहे मला, कारण मी सुद्धा एका मुलीची आई आहे. तेव्हा लगेच विभावरी म्हणते की तुझी मुलगी लहान आहे आणि तिने सुद्धा काही केलं तरी सुद्धा रत्नपारख्यांना तो अपमान सहन करावा लागेल. तेवढ्यात राजश्री म्हणते की विभावरी ताई, तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगते, कारण तुम्ही आत्ता एवढ्यात कुठेतरी आमच्या घरी राहायला आल्यात, पण आत्तापर्यंत रत्नपारख्यांच्या घरावरती जी संकट आली ती फक्त सिंधूमुळेच टळल्याचे आता राजश्री ही विभावरीला बोलते. विभावरी म्हणते की हे बघा, माझं ऐका, सिंधू जर तुमचा प्रश्न सॉल्व्ह करू शकली नाही तर तुमचीच डोकेदुखी वाढेल. रेश्मा म्हणते की सिंधू, जर आयुष हा अन्वीसोबत लग्नाला तयार नाही झाला तर काय करणार? तेवढ्यात राघव म्हणतो की काही काळजी करू नको रेश्मा, आयुषचं अन्वीवर खूप प्रेम आहे आणि तो अन्वीशी लग्न करायला तयार असल्याचे राघव रेश्माला सांगतो. तेवढ्यात विभावरी म्हणते की राघव, आयुष हा आत्ता अन्वीबरोबर लग्न करायला तयार आहे, पण उद्या अशा मुलीला त्याचे घरचे स्वीकारतील का, असा उलट प्रश्न आता विभावरी राघवला करते. तेव्हा राघव म्हणतो की काकू, तुम्ही त्याची काही काळजी करू नका, आयुष हा शेवटपर्यंत अन्वीची साथ देणार आहे, मला माहिती आहे. तेव्हा रत्नाकर लगेचच विभावरीला खुडवतो आणि म्हणतो की तुम्हाला जर चांगले विचार करता येत नसेल ना, कमीत कमी वाईट बोलू नका. तर लगेच राजश्री म्हणते की वास्तू तिथे तथास्तु, तुम्हाला माहिती आहे ना. लगेचच सिंधू म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका विभावरी काकू, अन्वीचं लग्न आयुष बरोबरच होणार आहे. तेव्हा विभावरी म्हणते की आणि नाही झालं तर? तर सिंधू म्हणते की नाही तर मी हे घर स्वतःहून सोडून जाईल. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. तर आता लगेच राघव म्हणतो की काही जरी झालं तरी सिंधू, तू याच घरात राहणार आहे आणि मी तुला कुठेही जाऊ देणार नाही.
तर आता लगेच मधू विचार करते की काही जरी झालं तरी अन्वी आणि आयुषचं लग्न मी होऊ देणार नाही आणि त्यामुळे एकाच दगडात दोन पक्षी मरतील. मधू विचार करते की अन्वीला आयुष कधीच मिळणार नाही आणि त्यामुळे सिंधूला हे घर सोडून जावं लागेल. विभावरी म्हणते की कुठे मग आयुष, मागाशी तर आला होता पण आता कुठे पळून गेला? तर आता राघव म्हणतो की आयुष कुठेही पळून जाणार नाहीये आणि अन्वीचं आयुषसोबतच लग्न होणार आहे. सिंधू म्हणते की मला हा प्रश्न सोडवण्यासाठी आणि यावर काही उपाय काढण्यासाठी काकू फक्त 24 तास द्या. तर आता इकडे काकू लगेचच सिंधूला होकार देते. तर आता अन्वी खूप खुश झालेली असते आणि त्यानंतर आता अन्वी ही सिंधूच्या बेडरूममध्ये तिच्या मांडीवरती झोपलेली असते. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो. राघवला बघता सिंधू राघवला आतमध्ये बोलावते. राघव येताच लगेच सिंधू म्हणते की राघव, I am sorry, पण मी तुम्हाला सगळं सांगणार होते, पण अन्वी खूप घाबरली होती. सिंधू म्हणते की तिला असं वाटलं की जर तिची प्रेग्नन्सीची न्यूज घरच्यांना जर कळली तर घरचे काय म्हणतील. आणि लगेचच सिंधू म्हणते की आणखी एक गोष्ट, मी तुमचा सोडून अजून दुसरा कुणाचाच विचार केला नाही. ती ऐकून आता राघव हा सिंधूकडे बघतो आणि सिंधूचं आपल्यावरचं असलेलं प्रेम एका सेकंदात राघव समोर आलेले असते. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तू प्रेग्नंट नाही ही गोष्ट देखील मला माहीत होती. तेव्हा सिंधू राघवकडे बघू लागते. सिंधू म्हणते की ते कसं? तेव्हा राघव म्हणतो की प्रेग्नन्सीमध्ये तू कशी दिसते ना ते मला माहीत होतं आणि यावेळेस प्रेग्नन्सीमध्ये तुझ्या चेहऱ्यावरती ते तेज नव्हतं सिंधू. सिंधू म्हणते की मला तुम्हाला सगळं काही सांगायचं होतं पण तेवढा मला वेळच मिळाला नाही. तर लगेच राघव म्हणतो की मी समजू शकतो सिंधू. राघव म्हणतो आत्ता त्या गोष्टीची तू काळजी करू नको सिंधू, कारण त्यावेळेस घरचे तुझ्यासोबत कसे वागत होते ना ते मी चांगलंच बघितलंय. राघव म्हणतो की मला जर त्यावेळेस ही गोष्ट माहीत असती ना तर त्यावेळेस लगेच सिंधू म्हणते की मला माहिती आहे त्यावेळेस तुम्ही माझ्याबरोबर ढाल बनून उभा राहिला असतात आणि मगाशी सुद्धा तुम्ही तेच केलं राघव. तर लगेचच राघव म्हणतो की इथून पुढे सुद्धा मी तेच करत राहील असे म्हणत आता राघवने सिंधूचा हात धरलेला असतो आणि त्याच वेळेस मधू ही समोर येऊन मधूने राघवला सिंधूचा हात धरल्याचे बघितलेले असते आणि मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो. त्यानंतर आता राघव म्हणतो की सिंधू, तू अन्वीचा हा प्रश्न सोडवण्यासाठी 24 तास मागितलेत. राघव म्हणतो तेव्हा त्यासाठी तुझ्या डोक्यात काहीतरी कल्पना असणार आहे आणि त्यासाठी जर माझी कुठल्याही गोष्टीची तुला गरज लागली तर मी तुझ्या सोबत आहे सिंधू, असे आता राघव सिंधूला बोलतो. इकडे आता राणी लगेचच तिच्या बेडरूममध्ये येते. तर लगेचच राणी ही विचार करते. तर विभावरी म्हणते की आता काय केलंय त्या सिंधूने, कसला एवढा विचार करते राणी? तर आता लगेचच मधू म्हणते की त्या सिंधूमध्ये असं काय आहे की जे माझ्यात नाही आहे, कारण त्या सिंधू कशी जरी वागली ना तर राघव तिचीच बाजू घेतो, असं का मम्मा? तेव्हा विभावरी म्हणते की मधुराणी, तू डोकं शांत ठेवायला शिक, कारण प्रत्येक गोष्टीवरती रागावणं हे काही ठीक नाही ना.
विभावरी म्हणते की ही चेअर कशासाठी आहे आणि या चेअरवर बसायचा तू फायदा घे राणी, आणि तुझे प्रयत्न राणी तू चालू ठेव. हे बघ, सिंधूने अजून राघवला होकार दिलेला नाहीये, किती दिवस तिची वाट बघणार आहे. तेव्हा मी सांगते स्वतःचं प्रेम व्यक्त कर राणी, आणि तेही राघव बरोबर. सिंधू किती वाईट आहे हे आपल्या दाखवण्याचा प्रयत्न चालूच आहे आणि लवकर तसंच होईल असे विभावरी आता राणीला समजावते. विभावरी म्हणते की माझं तेल घालायचं काम चालूच आहे, पण आता त्यामध्ये इम्प्लिमेंट कसं करायचं ते तू बघ आणि आलेच मी, असं म्हणत विभावरी तेथून निघून जाते. आणि विभावरी निघून जाता जिकडे राणी ही हसून विचार करते आणि पटकन तिची व्हील चेअर आता खाली पाडते आणि स्वतः खाली झोपत म्हणते की राघव राघव वाचव. पटकन आता दरवाजा उघडून राघव तिथे येतो आणि राणी पडलेली बघून पटकन राघव हा राणीला उचलतो, तर राणी ही राघवला मिठी मारते. तेव्हा राघव राणीला कॉटवरती झोपवतो. तेव्हा आता राघव म्हणतो तू अशी कशी पडलीस? तर लगेच राणी म्हणते की मी त्या ड्रॉवरमधले औषध घ्यायला जात होते आणि तेवढ्यात माझ्या पायावरती आता त्या व्हीलचेअरचा धक्का लागून मी पडली. राघव म्हणतो की राणी तुला जर काही हवं असेल तर तू आम्हाला हाक मारायची ना. तेव्हा राणी म्हणते की तुलाच हाक मारली ना राघव मी, कारण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. राणी म्हणते मला माहिती आहे तू मला कधीच एकटं सोडणार नाहीस राघव. त्यानंतर आता राघव राणीला पाणी देतो, तर राघवचा हात धरून राणी म्हणते की जे काही आज घडलं ना ते घडायला नको होतं. आणि लगेचच आता राघव राणीचा हात बाजूला करतो, तर राणी म्हणते की don't वरी, मी अन्वीसोबत काहीही वाईट घडू देणार नाही. राणी म्हणते तसं जर असेल तर मी आयुषच्या आईशी स्वतः बोलेन. तेव्हा राघव म्हणतो की राणी तू काही काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तू सुद्धा काळजी घे तुझी. आणि लगेचच राघव तेथून निघून जातो. तेव्हा राणी म्हणते की आता राघव कसा यशस्वी होतो ना ते मी बघतेच. राणी म्हणते काही जरी झालं तरी सिंधूला या घराबाहेर काढल्याशिवाय मी शांत बसणार नाही. इकडे आता आयुष हा सिंधूला फोन करून अन्वीच्या तब्येतीची विचारपूस करतो. तेव्हा लगेच सिंधू म्हणते की अन्वी आता झोपली, पण तू तुझ्या निर्णयावर ठाम आहे ना आयुष? तर आयुष म्हणतो की ऑफकोर्स, कारण अन्वीवरती मी खूप प्रेम करतोय. तर आता सिंधू म्हणते पुढे तू काय करणार आहेत? आयुष म्हणतो मलाच माहिती नाही. तेव्हा सिंधू म्हणते की तू अन्वी आणि तिच्या बाळाची जबाबदारी घेऊ शकतोस ना? तर आयुष म्हणतो ऑफकोर्स. आयुष म्हणतो की मला माझं शिक्षण पूर्ण झाल्यावरती चांगला जॉब मिळेल, पण त्या अगोदर मला घरच्यांची मदत घ्यावी लागणार आहे. तर आयुष म्हणतो तू घरच्यांना अन्वीच्या प्रेग्नन्सीबद्दल सांगितलं का? तर आयुष म्हणतो हो. आयुष म्हणतो की म्हणजे आज मी त्यांना सगळं सांगणार आहे आणि या अगोदर अन्वीबद्दलही मी त्यांना सगळं सांगितलंय. आयुष म्हणतो की उद्या माझ्या घरच्यांसोबत मी तुमच्या घरी येतोय. सिंधू म्हणते की मला एक सांग ना आयुष, सगळ्या जर गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे नाही झाल्या तर? तेव्हा लगेच आयुष म्हणतो की माझं अन्वीवरती खूप प्रेम आहे आणि आता तर आम्हाला बेबीसुद्धा होणार आहे, तेव्हा माझा डिसिजन अगदी पक्का आहे आणि मी अन्वीसोबतच लग्न करणार असल्याचे आता आयुष हा सिंधूला सांगतो. आयुष म्हणतो की समजा जर घरच्यांनी मला सपोर्ट केला नाही तरी तुम्ही आणि राघव सर आहात ना. तर सिंधू म्हणते, आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत. तर आता आयुष हा सिंधूचे आभार मानतो. तर सिंधू फोन कट करते आणि तेवढ्यात अन्वीला जाग येऊन अन्वी विचारते, सिम्मा कुणाचा फोन होता? तर सिंधू म्हणते की आयुषशी बोलत होते आणि तो त्यांच्या घरच्यांना उद्या घेऊन येतोय. तेव्हा आता अन्वी म्हणते की सिम्मा आजीचं काय, ती तयार होईल ना? तेव्हा लगेचच सिंधू ही अन्वीच्या डोक्यावर हात ठेवते. इकडे आता विभावरी ही तेल घालायला पुन्हा रुक्मिणी काकूकडे येते आणि म्हणते की तुमचं काय मत आहे रुक्मिणी काकू, आणि तुम्हाला तुमच्या मनासारखा जावई नाही मिळाला, पण आता अन्वीसाठी नातं आणि घर व्यवस्थित मिळावं असं तुम्हाला वाटत असेल ना, एवढी तर तुम्ही अन्वीची काळजी करत असताल ना. विभावरी म्हणते की अहो मुलीचं जर लग्न ठरलं तर तिचा सासरच्या घरी तिचं व्यवस्थित होईल का, तिचा नवरा तिला जीव लावेल का, घरची माणसे सगळे तिच्याशी व्यवस्थित वागतील का, असे सर्व प्रश्न मनात येत असतात. तेव्हा लगेचच काकू म्हणते की खरं आहे विभावरी काकू तुमचं. काकू म्हणते की राखीच्या वेळेस योगेशचा तर मला स्वभाव माहीत होता आणि योगेशही माहीत होता, पण इथे तर त्या आयुषचं आडनाव देखील मला माहीत नाही, त्यामुळे मला अन्वीची जास्त काळजी वाटते असे आता काकू ही विभावरीला सांगते. विभावरी म्हणते की अन्वी प्रेग्नंट आहे, ही गोष्ट लपवणं फार काळ शक्य होणार नाहीये, त्यामुळे तिचं वेळेतच लग्न करून दिलं पाहिजे असे विभावरी आता काकूला बोलते. विभावरी म्हणते की माझं राणीचंच बघा ना, तिचे दोन लग्न मोडले, अगोदर राया गेले आणि नंतर राघवबरोबर तिचा डिव्होर्स झाला, तेव्हा आता तिच्याशी लग्न करताना कुणी 10 वेळा विचार करणारच ना. काकू म्हणते तिने वेळ मागून घेतलाय ना, तर बघू आता ती काय करते ती. तेव्हा विभावरी म्हणते की तिला आता आगाऊपणा करण्याची सवयच आहे त्या सिंधूला. विभावरी म्हणते की तुम्ही त्या सिंधूकडे लक्ष देऊ नका आणि अन्वीसाठी दुसरं स्थळ बघा. तेव्हा आता काकू विचार करते की विभावरी ताई म्हणतात तेही काही खोटं नाहीये आणि सिंधू जे करते ना तेही अगदी चूक नाहीये. काकू विचार करते की भूतकाळात केलेल्या चूक आता आपल्या हातून पुन्हा झाली नाही पाहिजे, नाही तर राखीसुद्धा माझ्या एका निर्णयाने माझ्या हातातून गेली होती. तेव्हा आता काकू विचार करते की मी तीच चूक आता अन्वीच्या बाबतीत नाही करणार. तेव्हा विनायका आता सिंधूला तू यश दे. काकू विचार करते की अन्वी जर आयुषसोबत लग्न करायला तयार असून ती जर सुखी होणार असेल तर मी त्यासाठी तयार आहे. काकू विचार करते की मला माझ्या नातीचा सुखी संसार बघायचा आहे. इकडे आता सिंधू ही किचनमध्ये चहा करत असते, तेवढ्यात राजश्री तिथे येते. तर आता सिंधू राजश्रीला सांगते की आयुषच्या घरचे आज काकूला भेटायला येणार आहे. तेवढ्यात पाठीमागून राणी तिथे येते आणि म्हणते की सिंधू चहा तयार आहे का? तर सिंधू म्हणते हो आहे, झालाय ना तयार. राजश्री म्हणते की सिंधू आता तू सुद्धा चहा घे आणि मग मी तुला मदत करायला येते. तर राणी म्हणते का? तर आता राजश्री म्हणते की अगं आज आयुषच्या घरचे येणार आहेत आणि हे बघ सिंधूने स्वयंपाकही सुरू केलाय. तर मधू म्हणते कधी येत आहेत ते?
लगेचच सिंधू म्हणते की येतीलच ते. तेवढ्यात आता राणी विचार करते की सिंधू, तुझा प्लान मी कधीच सक्सेस होऊ देणार नाही. सिंधू म्हणते की आई, सगळं झालंय, फक्त पुऱ्या करायच्या राहिल्या, तुम्ही बाहेर जा आणि बाहेरचं बघा, मी लगेचच पुऱ्या करून घेते पटकन. आणि लगेचच आता राजश्री ही राणीला घेऊन तेथून निघून जाते. तर सिंधू ही पुऱ्या करू लागते. तेवढ्यात आता पाठीमागून राघव तिथे येतो आणि सिंधूकडे बघत म्हणतो की हाय, मी काही मदत करू का? तर लगेच हसतच सिंधू म्हणते की तुम्ही? तर राघव म्हणतो हो. राघव म्हणतो मला माहिती आहे सिंधू, हा सगळा भार तू तुझ्या डोक्यावरती घेतलाय. तर आता सिंधू लगेचच राघवला म्हणते की राघव, मी करते. तेव्हा राघव म्हणतो की हे बघ, मला करू दे काहीतरी मदत. लगेचच राघव आता सिंधूने धरलेल्या लाटण्याला हात लावतो आणि म्हणतो की हे बघ, 1 + 1 2 आणि 2 + 2 4, चार हात लागली ना, कामं कसे टपाटप होतात. तर सिंधू आता राघवकडे बघत हसू लागते आणि लगेचच आता सिंधू ही पुरी तयार करून ती तेलामध्ये तळायला टाकते. तर तेवढ्यात एक थेंब हा राघवच्या बोटाला लागतो आणि त्या तेलाचा थेंब लागताच राघव हा बोट धरून थाई थाई नाचू लागतो. पण आता सिंधू ही राघवचे बोट पाण्यामध्ये बुडवते. तर राघव म्हणतो की अजून जळतंय. तर सिंधू म्हणते की तुम्ही IPS officer आहात आणि एक थेंब बोटावर काय नाही पडला तर तुम्ही नाचायला लागलात आणि एवढे नखरे काय कामाचे. तर राघव म्हणतो की आता जर मी नखरे केले नाही तर तू माझी काळजी कशी घेणार? ते ऐकून आता सिंधू ही राघवकडे बघू लागते आणि त्यानंतर आता राघव आणि सिंधू प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. तर आता राघव हा सिंधूचा हात आपल्या हातात घेतो आणि प्रेमाने आता राघव हा सिंधूच्या कपाळाचा किस घेतो. पण त्याच वेळेस पाठीमागून राणी तिथे आलेली असते आणि समोरच्या त्या किस घेण्याच्या भयानक दृश्याने आता राणीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर आता अन्वीसाठी सिंधू जी प्रत्येक गोष्ट करते त्यासाठी राघव हा सिंधूचे आभार मानतो. तेव्हा सिंधू म्हणते की अन्वीसुद्धा माझी कुणीतरी लागतेच ना. सिंधू म्हणते की मग आपल्या माणसासाठी कुणी काही केलं तर त्याचे आभार मानतात का? तर हसतच राघव म्हणतो की नाही. ते बघून आता इकडे राणी विचार करते की सिंधूने या घरासाठी काहीच केलं नाही, ही मी सगळ्यांसमोर आणील. तर आता ठरल्याप्रमाणे आयुष हा त्याच्या आईवडिलांना घेऊन रत्नपारख्यांच्या घरी येतो आणि दरवाजा उघडताच काकू ही आयुषच्या आईला बघते आणि काकूच्या पायाखालची जमीन सरकते, कारण काकूची आई ही आयुषच्या आईला अगोदरपासून ओळखत असते आणि दोघीही एकमेकांचा राग राग करत असते. तर लगेचच आता आयुषची आई हात जोडून आता काकूला तिची ओळख करून देते आणि तिचं पूर्ण नाव सांगते. तर लगेचच रागाने उठून उभा राहत काकू म्हणते की आयुष जर तुझा मुलगा असताना हे मला अगोदरच माहीत असतं तर तुला इथे येण्याचे मी कष्टच दिले नसते. ते ऐकून आता सिंधू, राघव आणि सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो.
काकू म्हणते की मला जर माहीत असतं ना की हा तुझा मुलगा आहे म्हणून माझ्या नातीचं लग्न मी तुझ्या मुलासोबत कधीच करून दिलं नसतं. तर आता इकडे आयुषची आई देखील म्हणते की तुझ्या नातीला मी कशी सून म्हणून घेऊन जाते ना हे तू बघतच राहा. आता सिंधूने सुद्धा 24 तासांची मुदत मागितलेली असते, तेव्हा 24 तासात सिंधू आता काकूला जमिनीवर आणून आता अन्वी आणि आयुष्य कसं लग्न लावून देते आणि राणीला फाट्यावर मारून आता सिंधू कशी राघवची होते हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.